रुद्राणा शंकराश्चास्मी वित्तेशो यक्ष रक्षसाम वसुना पावकश्चामी मेरू शिखरिणामहम. अर्थ असा आहे, अध्याय दहावा मधला हा तेविसावा श्लोक आहे. मी अकरा रुद्रातील शंकर आहे व यक्ष राक्षस यातील कुबीर मी आहे. आठ वसूतील पावक अग्नी या नावाचा वसू मी आहे व मी शिखरयुक्त पर्वतातील मेरू आहे. आता आपण सध्या फक्त मी अकरा रुद्रातील शंकर आहे याविषयीच आपल्याला कथन करायचं आहे. उभी अशी आहे त्याच्या खालची,
नाही वर मान गेली झोपलेली बरोबर.
अशेषाही रुद्रा माझारी शंकर तो मदनारी तो मी येत न जरी भ्रांती काही. सगळ्या रुद्रामध्ये मदनाचा शत्रू जो शंकर तो मी आहे, याबद्दल मुळात मनात मुळीच शंका धरू नको. आता हे दहाव्या अध्यायातली जी विभूती योग आहे ते भगवंतांनी विभूती सांगताना आपल्या अनेक विभूतीपैकी रुद्रामधली शंकर किंवा आता जे आपला आजचा हा उत्सव चाललाय महाशिवरात्रीचा, ते महादेव, हे महादेव ही माझी विभूती आहे असं त्यांनी कथन केलेलं आहे. सालाबादप्रमाणे आपण महाशिवरात्रीचा या ठिकाणी उत्सव उत्सवाच्या निमित्तानं वाद घातलेला आहे आणि त्याची प्रवचनरूपी सेवा माझ्यासारख्या पामराकडे आलेली आहे. आपणा सर्वांना माहित आहे की आपले जे उपासनेचे पर्वणी आहेत त्या पर्वणी आपल्या चोवीस एकादशा नेमाच्या, अधिक महिन्यात आलेल्या दोन एकादशा अशा सव्वीस एकादशा आणि पाच इतर पर्वणी काय जे एकादशी प्रमाणानं आपण उपासना त्याची करतोय. त्यापैकी एक चैत्र महिन्यात येणारा रामनवमी सगळ्यांना आपल्याला माहित आहे रामनवमी, त्यानंतर वैशाख पौर्णिमा म्हणजे नृसिंह जयंती, श्रावणातले आपल्या सर्वांचं आवडती गोकुळ अष्टमी, त्यानंतर भाद्रपदमध्ये आपला जो सप्ताह असतोय ते भाद्रपद शुद्ध द्वादशी ही वामन जयंती म्हणून आपण साजरी करतोय. आणि त्यानंतर हा आता जो आपला मार्गशीर्ष वद्य सॉरी माघ वद्य माघ वद्य त्रयोदशी हा आपण महाशिवरात्र म्हणून साजरा करतोय. आता हे तसं पाहायला गेलं तर आपण ही महाशिवरात्र साजरी करतोय, पण जे आपले शैव लोक आहेत म्हणजे कृष्णाला मानणारे, आज आज या घडीला जर बघितलं तर आपले मंदिरांची संख्या ही महादेवाचीच जास्त दिसते. सरासरी आपण बघितलं तर आपल्या विष्णू, आपण ते देवामध्ये तसं हे करायचं नाही, कारण कसं आहे की जरी आपल्या ह्या पाच देवता असल्या, शिव, विष्णू, गाणपत्य, शक्ती आणि सूर्यनारायण, तरी ह्यांचा तत्व एकच आहे. आणि ते तत्व आपण म्हणजे स्वरूपाची प्राप्ती करणे, मोक्षाची मोक्ष प्राप्त करून घेणे, हे आपलं स्वरूप एकच आहे. फक्त ह्या वेगवेगळ्या देवाच्या उपासनेच्या मा मार्फत आपण त्या त्याकडे जायचं आहे. कसं म्हणजे त्याचं एक छोटंसं उदाहरण कसं की शेतकरी बीज पेरतोय, त्यानंतर मशागतही तोच करतोय, आणि मशागत झाल्यानंतर ते वाळल्यानंतर म्हणजे परिपक्व झाल्यानंतर ते कापून आणून आणायचं कार्य पण तोच करतोय. तद्वत न्यायानं याच्या खाली आपली जे स्थितीकाली विष्णूचं नाम आहे, उत्पत्तीकाली ब्रह्मदेवाचं नाम, ब्रह्मदेव कार्य करतोय, आणि विनाशकाली म्हणजे संहार करायचा असेल किंवा समतोल राखायचं कार्य हे रुद्राकडे किंवा महादेवांच्याकडे किंवा शंकरांच्याकडे आहे. आता तसं बघायला गेलं तर आपण जरी ते तमोगुणाचं कार्य असलं तर इतकं महत्वाचं कार्य आहे की उत्पत्ती स्थितीच्या मानानं त्या कार्याला फार महत्व आहे. कारण जर नवीन उत्पत्ती व्हायची झाली तर नाशाशिवाय नवीन उत्पत्ती होत नाही. बीजाला स्वतःला गाडून घ्यावं लागते तेव्हा त्याचं वृक्षामध्ये रूपांतर होते. त्यामुळे जिथं पूर्णता, आता आपल्या महाभारतामध्ये सुद्धा कथा आलेली आहे की ज्यावेळी पांडवांच्या वाट्याला खांडववन आलं, त्या खांडवनाचं इंद्रप्रस्थ तसं झालं नाही. ते इंद्रप्रस्थ करण्यासाठी पूर्ण त्यांना खांडववन ते जाळून भस्मसात करावं लागलं आणि ते भस्मसात केल्यानंतर त्या ठिकाणी इंद्रप्रस्थाची निर्मिती करता आली. तद्वत न्यायानं जरी हे तमोगुणाचं कार्य असलं, आता ही तीन कार्य वाटून दिलेली आहेत. सत्वगुणाचं कार्य आपल्या महाविष्णूकडे आहे, रजोगुणाचं कार्य म्हणजे निर्मितीचं कार्य हे ब्रह्मदेवाकडे आहे, आणि तमोगुणाचं कार्य म्हणजे विनाशाचं कार्य हे महादेवांच्याकडे, शंकरांच्याकडे आहे. पण असं जरी असलं तरी ते कार्य जरी आपलं तमोगुणाचं असलं तरी ते महत्वाचं कार्य आहे, कारण विनाशामध्येच नवीन वस्तूची उत्पत्ती होत असते. आणि त्यामुळं महादेवांच्या ह्या कार्याला फार अनन्यसाधारण महत्व आहे. आणि ही ओवी पण तशी आहे आणि श्लोकही तसा आहे की जरी हे कार्य महादेवांच्या वाटेला आलेलं असलं तरी महादेव हे ह्यांनी काय सांगितले विभूतीमध्ये की रुद्राना शंकरास मी, म्हणजे रुद्रामध्ये जो शंकर आहे तो मीच आहे. म्हणजे जरी ते कार्य भिन्न असलं तरी ते कार्यरूपानं विष्णू आणि शंकर दोन्हीत आपला सकाळी मी अभंग आपण या सकाळी पंचपदी केली त्या पंचपदीमध्ये सुद्धा म्हटलेला अभंग होता की हरिहरा नाही भेद नका करू वाद, दोन्ही एकच आहेत ते, साखर आणि गोडी ही वेगळी करता येत नाही. उजवे वाम भाग म्हणजे उजवं आणि डावं, जरी आपल्या शरीराला समजा ह्या हाताला आपण मारलं, हा माझा उजवा हात आहे म्हणलं आणि ह्या उजव्या हाताला मारलं तर डाव्या हाताला त्याचं त्रास होणार नाही, होणार त्रास. तसं ते शंकर आणि आपले महाविष्णू हे दोन्हीही कार्यानं एकच आहेत, फक्त भिन्नता थोडी झाली. आता मगाशी मी काय सांगत होतो की महाशिवरात्र, हा महाशिवरात्र काय वर्षातला एकच उपवास नाही. जे शैव लोक आहेत ते प्रत्येक महिन्याची येणारी जी वद्य त्रयोदशी आहे, ज्याला आपण प्रदोषकाळची रात्र म्हणतोय, ती प्रदोषकाळची रात्र शिवरात्री म्हणून साजरी करतात. शिवाचे सगळे भक्त आहेत ते शिवरात्री साजरी करतात. आणि हे रात्रीच का, बाकीचे उपवास आपले जे सगळे उपवास नाहीत या दिवसा केले जातात, हीच रात्री का केली जाते? तर मुळात हे तमोगुणाचं कार्य आहे. तमोगुण हे अंधाऱ्या रात्रीचं कार्य आहे. अंधार अंधार जेव्हा पडतोय तेव्हा अंधार म्हणजे प्रकाशाला घालवण्याचं कार्य करतोय. जरा मी उलट बोलतोय पण ते आहे तसं, प्रकाशाला घालवण्याचं कार्य करते. इतकंच नाही तर सगळे व्यवहार बंद होतात. माणसाचा सुद्धा जे जागृती स्वप्न आहे ते सुषुप्तीमध्ये कधी माणूस जातोय त्यावेळी ज्यावेळी तो ही जी बुद्धी किंवा हे जे आहे ते अज्ञान कालावध घालण्यात, म्हणजे संपूर्ण ज्यावेळी शांत करून मग आपण सुषुप्तीमध्ये जाते. म्हणजे सुषुप्तीमधलं कार्य सुद्धा मोठं कार्य आहे ते. सुषुप्ती म्हणजे त्याला साधं झोप ही साधी नाही आहे. झोप म्हणजे नाही म्हणलं तर स्वरूपाकडेच आपण गेलेलो आहे. त्याला ती उवे आहे आपली की ब्रह्म साचच पूर्ती वीरा. काय होते आता जरा हे म्हणजे वेळानं की नाही उशिरा म्हणजे काय म्हणतात त्याला वृद्धापकाळात की नाही परमार्थाकडे गेल्यामुळे जे पाठपाठांतर या लोकांना जे होते ते आम्हाला जरासं पाठपाठांतर होत नाही. समजावून म्हणजे घेता येते पण पाठपाठांतर एखादी उवी किंवा अभंग पाठ करायचं म्हणलं थोडं जड जाते ह्या वयामध्ये. असो, तर ही जी शिवरात्री आहे मग ह्या प्रत्येक महिन्याला शिवरात्री येते आणि ते शिवरात्री उत्सव करणारे लोक आहेत, उपवास करणारे लोक आहेत.
प्रदोषकालची रात्र म्हणजे ज्याला द्वादशी आपण म्हणतोय, प्रदोष पण करणारे लोक आहेत, प्रदोष उपवास करणारे लोक आहेत. जसं आपण एकादशी व्रत करतो तसं प्रदोष करणारे पण लोक आहेत. मग ह्याच माघ महिन्यातल्या उपवासाला महाशिवरात्री असं का म्हणलंय? तर एवढ्यासाठीच महाशिवरात्री असं म्हणलंय की हा जे रुद्र आहेत ते रुद्र पण अकरा आहेत आणि हा महिना पण अकरावा येतोय. म्हणजे त्या ब्रह्मपुराणमध्ये असा उल्लेख केला की त्यामुळे ह्याला महाशिवरात्री असं नाव पडले. ही एक प्रकारची शिवरात्रीच आहे, पण ही अकराव्या महिन्यात येत असल्यामुळं आणि अकरा रुद्र असल्यामुळे महाशिवरात्री असं नाव पडले. आता ह्या महाशिवरात्रीचं आपण होय होय वारकरी पाहे पाहे रे पंढरी, गळा मिरवावी तुळशी माळ, हे जसं आपलं ब्रीद आहे तसं ह्या महाशिवरात्रीचं पण काय ब्रीद आहे तर ते की ओम नम शिवाय हा आपला जप आहे त्यांचा. आणि ओम नम शिवाय जप किंवा शिव आहे, हे शिव म्हणजे थोडक्यात शिवाचे शब्दकोशामध्ये बेचाळीस अर्थ दिलेत. आणि त्या बेचाळीस अर्थापैकी आपण महत्वाचा एकच अर्थ घेऊया की हे मंगलदायी आहे. जरी शिव हा तमोगुणी असला तरी ते शिवचा अर्थ मंगलदायी आहे. तसंच सच्चित आनंदरूप असा पण अर्थ आहे त्या शिवचा अर्थ आहे. आणखी एक अभंग आपल्याला या अनुषंगाने घेता येते की जसं आपण हरिहरा नाही भेद ह्या ओवीच्या अनुषंगाने आहे, तसा सकाळी तुम्ही जो अभंग म्हणला शिवभोळा चक्रवर्ती. आता आपल्याला शंका येते की शिवचा अर्थ आपल्या थोडक्यात समजला की बाबा सच्चित आनंदरूप भोळा आणि चक्रवर्ती दोन्ही एकत्र कसे येऊ शकतील? भोळा माणूस एकीकडे तर म्हणायचं भोळा माणूस आणि एकीकडे तरी चक्रवर्ती, तर आहे का असं? तर शंकरांच्या बाबतीत असं आहे. कारण शंकर हे चक्रवर्ती काय आहेत तर त्या महाभारतामध्ये कर्णपर्वामध्ये अशी एक कथा आली की एक असुर महादेवांना आटपणा झाला. आटपणा झाला म्हणल्यावर त्यांनी विष्णूंच्याकडे प्रार्थना केली की मला हा आटपणा झालाय आणि माझं तुम्ही की नाही अर्धी शक्ती घ्या, पण याला संपवा, नाहीतर हा आपल्या सगळ्यांना संपवून देव लोकांना संपवून टाकेल. तर सगळ्या ह्या देवानी आपल्या विष्णूसह सगळ्यांना महादेवांना काय सांगितलं की नाही नाही, हे कार्य तुम्हीच करायचं आहे आणि आम्हीच तुमच्या तुम्हाला अर्धी शक्ती आमची बहाल करतो, पण ह्या राक्षसाला तुम्ही संपवा. त्या पद्धतीने त्यांनी आपली शक्ती बहाल के बहाल केली महादेवांना आणि तेव्हापासून महादेव असं नाव पडलं. म्हणजे एक माही म्हणजे ब्रह्मपुराणामध्ये आलेले एक हे आहे म्हणून सांगतो तुम्हाला. तर तेव्हापासून आपल्याला महादेव हे नाव पडलं आणि ते महादेव चक्रवर्ती पण कसे की ते सर्व देवांमध्ये शूर, कारण पार्वतीने ज्यांना सगळ्या देवांच्या मध्ये ते पती म्हणून स्वीकार केला, म्हणजे ख खऱ्या अर्थानं ते तेवढी त्यांच्याकडे ताकद होती आणि तेवढे ते चक्रवर्ती पण होते. चक्रवर्ती म्हणजे राजांचा राजा थोडक्यात, असे हे चक्रवर्ती. मग ते भोळे पण कसे काय, तर भोळेचे उदाहरण आहे आपल्याला. भोळा का म्हणतात त्यांना? एकदा असंच शनी महाराज आले त्यांच्याकडे आणि का आला होता तुम्ही? तर सहज आलो होतो, उद्या तुम्हाला मी कधी भेटायला येऊ सांगा. तर म्हणले हे भोले भोळेपणाने शंकर महाराज म्हणले, आपले महादेव म्हणले की कधी पण या भेटायला. पार्वतीने तेवढाच शब्द ऐकला आणि शनी महाराज गेल्यानंतर म्हणले तुम्ही कुणाला वचन दिले कळतंय का तुम्हाला? म्हणले ते दुसरे तिसरे कोण नाहीत, शनी आहेत ते म्हणले. मग असं नात म्हणले काय फरक पडतोय, तुम्हाला माहित नाही म्हणले त्यांचं महात्म्य. तर नाही काय होणार नाही म्हणले. काय होणार नाही नाही ते उद्या तुम्ही ज्या टायमिंगला तुम्ही सांगितले त्यांना यायला लपून बसा तुम्ही, कारण ती साधी असामी नाही. यात मला शनींचं महात्म्य सांगायचं नाही. शनी महात्म्य या ठिकाणी भोळेपणा जो सांगायचा आहे तो भोळेपणा शंकरांचा सांगायचा आहे. आणि त्या पद्धतीने त्यांनी ऐकलं आणि तीन तास सागराखाली लपून बसले लपून बसले आणि तीन तासानंतर ते टायमिंग संपून गेल्यानंतर ते त्यातनं प्रगट झाले, बाहेर आले. बाहेर येऊन बघतात तर समोर शनी महाराज हजर. शनी महाराजांना विचारलं की तुम्ही कधी आला? तर तुम्ही ज्यावेळी आत लपायला गेला त्याच वेळी मी आलो. मग त्यावेळी भोळेपणानं शंकरांनी विचारलं की काय केलं तुम्ही, सगळे तुम्हाला एवढा घाबरतात आणि तुम्ही काय केलं माझं? तर तुम्ही काय केलं, तुम्ही भोळे आहेस आपण म्हणून सांगतो म्हणले तुम्हाला, तुम्ही तीन तास माझ्यासाठी लपून बसला, एवढे देवांचे देव महादेव असून तुम्ही तीन तास माझ्यासाठी लपून बसला, हे काय म्हणले थोडं आहे काय? तीन तास मला घाबरून बसलाच का नाही? म्हणजे भोळेपणा किती असावा हे शंकरांच्याकडनं कळते. आणखी एक उदाहरण, उपमन्यूनं साधं दुधाची मागणी केली, क्षीरसागर बहाल केला. आणखी उदाहरण आहे, पार्वती माता म्हणली की माझ्यासाठी अशी तुम्ही सुंदर वास्तुनिर्मिती करा. तर त्यांनी विश्रया हा विक्रम आपल्या निर्मिती करणारे कोण आपले हा विश्व विश्वकर्म्यामार्फत त्यांनी लंकेची निर्मिती केली आणि लंकेची निर्मिती केली आणि त्याच्या वास्तुपूजनासाठी आमंत्रित केलं विश्रवा ऋषींना आणि यथासांग पूजा केली, वास्तुशांती केली. वास्तुशांती केल्यानंतर त्यांनी दक्षिणा काय पाहिजे असं त्या ऋषींना विचारलं. दक्षिणा काय पाहिजे म्हणल्यावर ऋषी म्हणले की नाही, मला ही वास्तू आवडली, देऊन टाकली, बहाल केली नाही होतं तसे पुन्हा कैलासाला गेले. म्हणजे एवढा भोळेपणा जो आहे तो दुसऱ्या कुणाकडे भोळेपणा नाही. असे जे हे भोळं दैवत आहे, हे भोळं दैवत आणि ह्याच्या उलट आपल्याला काय तुलना करायची नाही, पण ह्याच्या उलट आपण जर आपले जे दैवत आहे विष्णूकडे गेलो तर विष्णूकडं त्यांच्याच मुखातून आलेले हे आहे की आपली कृपा त्यांनी कशी कुणाकुणावर केली. राज्यत्याग करावा लागला कुणाला, पांडवांना राज्यत्याग करावा लागला, नलदमयंतीला राज्यत्याग करावा. पूर्ण कथा मी सांगत नाही. आणि प्रत्यक्ष विष्णू म्हणतात की ही माझी त्यांच्यावर कृपा आहे. आणखी काय, तर महारोगानं पछाडलं कुणाला, अत्यंत जे ज-, म्हणजे अं, वाईट रोग म्हणतात, हे वाईट रोगानं पछाडलं कुणा कुणाला, रामकृष्ण परमहंस, त्यांना कॅन्सर सारखा महाभयंकर रोग होता. दुसरी एक ते, अं, ऋषी ज्यांना दुर्गंधी येत होती, हा गंधमाधव ऋषी. तर पण भगवंत काय म्हणतात की माझी ही त्यांच्यावर कृपाच आहे. त्यानंतर आपल्या तुकाराम महाराजांचं उदाहरण घ्यायचं. तुकाराम महाराजांना आयुष्यात अपमान सहन करावा लागला आणि, अं, अपमान तर सहन करावा लागलाच आणि, अं, संपत्तीचा विनाश झाला, म्हणजे जे दारिद्र्य आलं. पण हे विष्णू काय म्हणतात की ही माझी त्यांच्यावर कृपाच आहे. तो आपल्या सगळ्यांना ती एक गोष्ट पण माहित आहे, महाराज प्रवचन करणार आहे, ते गोष्टीकडे जात नाही, फक्त सांगतो गाय, गाय गाय मरू दे, तुम्हाला सगळ्यांना गोष्ट माहित आहे ती. ब-, ज्यानं जो श्रीमंत होता त्या श्रीमंताला काय आशीर्वाद दिला की तुझी भरभराट होऊ दे. आणि एक साधा गरीब गायीवर गुजराण करणारा जो होता त्याला काय सांगितलं की ते ग-, दूध प्याले आणि त्याला आशीर्वाद काय दिला की तुझी गाय मरू दे. म्हणजे हे भगवंताचं जे आघात लिहिलं आहे, कारण त्यांनी काय सांगितलंय की त्या गायीत फक्त त्याचा जीव अडकला होता, ते एकदा गाय मेली की तो शंभर टक्के माझ्याकडे येणार, मला तो माझ्या स्वरूपाला येऊन मिळणार. असं जे आहे हे इकडं विष्णूंचं हे आहे. आणि इकडं शंकराचं मात्र कसं आहे की शंकरांनी दिलं ते कसं दिलं की पूर्ण आपल्या म्हणजे, अं, त्या उपमन्यूचं सांगितलं, रावणाला संपूर्ण लंका दिली, परत दैदिप्यमान असं संपूर्ण लंका दिली, आयुष्य दिलं भरपूर. त्याच्यानंतर त्यांच्याकडे एक राक्षस होता आणि तो राक्षस शंकरांना काय आणून देत होता फक्त की त्यांना पूजेसाठी भस्म लागायचं, ते भस्म आणून द्यायचं. आणि ते भस्म आणून द्यायला त्या राक्षसानं काय सांगितलं की मला कष्ट पडतात, मला त्रास होते भस्म आणून द्यायला. त्याला वर काय दिला की तू ज्याच्या डोक्यावर हात ठेवशील तो भस्म होऊन जाईल. वर देताना काही म्हणजे भोळेपणा किती असावा, वर देताना काही विचार केला नाही. नंतर काय निस्तरायला लागलं ते पुढे कथा सगळ्यांना आपल्याला माहित आहे. थोडक्यात काय की हा भोळा पण आहे आणि चक्रवर्ती पण आहे. असा या विष्णू हा कसा आहे की पटकन ज्याला म्हणतात म्हणजे ताबडतोब प्रसन्न होणारं असं हे दैवत आहे आणि आपल्या मनातल्या मनोकामना पूर्ण करणारं हे असं दैवत आहे. थोडक्यात फक्त एक थोडीशी यात आलेली कथा थोडक्यात अगदी सांगतो आणि मग महाराजांच्याकडे मी माईक देतो.
सांगा तुम्ही भरपूर सांगा.
एक गुरुद्रोह नावाचा एक भिल्ल होता आणि तो अतिशय क्रूर भिल्ल होता. वाटमारी करायची, परत शिकार करायची आणि काय असेल त्याच्यावर आपल्या कुटुंबाची गुजराण करायची, असा त्याचा नित्यक्रम होता. एक दिवस तो असंच शिकारीसाठी बाहेर पडला. दिवसभर त्याला काही शिकार मिळाली नाही. रिकाम्या हातानं घरला कसं परत जायचं म्हणून एका झाडावर चढून बसला. काही करायचं पण आज आपल्याला म्हणला की नाही शिकार मिळालीच पाहिजे, घरात सगळे उपाशी आहेत. आणि त्या झाडावर, ज्या झाडावर बसला ते बेलाचं झाड होतं आणि तो वाट बघत बसला. रात्र झाली, पहिला प्रहर टळून गेला आणि पहिला प्रहर टळून गेल्यानंतर एक हरिणी तिथं पाणी पिण्यासाठी आली. त्या हरिणीला मारण्यासाठी त्यानं आपल्या खांद्याला जे धनुष्य होतं ते धनुष्य उचललं आणि त्या धनुष्य उचलल्यामुळं त्याच्या खांद्याला जे पाण्याचा कमंडलू होता पिण्यासाठी आणलेलं होतं, त्या कमंडलू मधलं थोडंसं पाणी खाली सांडलं आणि नेमकं ती खाली महादेवाची पिंडी होती आणि त्या धनुष्याच्या हालचालीमुळं पण त्याची पानं काही त्या पिंडीवर पडली आणि नेमकी ती रात्र शिवरात्र होती, महाशिवरात्रीची रात्र होती आणि पहिला प्रहर होता. त्यामुळे पहिल्या प्रहराची पूजा अनावधानानं त्याच्या हातात हातून झाली. ते हरिणी पाणी प्यायली आणि पाणी प्यायल्याने हा धनुष्य सोडणार एवढ्यात त्या हरिणीचं लक्ष त्याच्याकडे गेलं आणि त्याला म्हणजे थांब, तू मारू नको मला, मी घरी जाऊन येतो आणि मी अगदी वचन देतो तुला, घरी जाऊन येतो, माझी मुलं बाळं आई वडील वगैरे आहेत, त्या आई वडिलांना भेटून येतो आणि मी तुझ्या तुला असेल ती माझं अन्न म्हणून देतो. आणि ती निघून गेली. निघून गेल्यानंतर तिची वाट बघण्यात त्याचा दुसरा प्रहर निघून गेला. दुसरा प्रहर निघून गेल्यानंतर त्याच वाटेनं त्या हरिणीचा नर हरिण म्हणजे हरिणच म्हणजे त्याचा नवरा आपण थोडक्यात म्हणून तो नर आला. आणि तो नर आल्यानंतर ह्यानं पुन्हा धनुष्य उचललं, पुन्हा ते कमंडलूमधलं पाणी त्या पिंडीवर सांडलं हालचालीमुळं आणि बिल्वपत्र पण. आपण आता हा विचार करायचा की हे सगळं आपोआप कसं होत गेलं, हे आपोआप होत नाही, ही सगळी देवाचीच लीला आहे, देवाकडूनच ते देवानंच ते करवून घेतलेलं असते. आपण त्याला फक्त अनावधानाने किंवा आपोआप असं म्हणूया, कारण कोणतीही गोष्ट देवाच्या सत्तेशिवाय होत नाही, मग ते काही असू दे. त्या पद्धतीनं त्याचा दुसरा प्रहर प्रहराचं हे झालेलं होतं, जागृत झाली होती आणि दुसऱ्या प्रहराची पण त्याची पूजा आटोपली. त्या नराला तो बाण मारणार एवढं तो नर काय म्हणला की माझ्या वृद्ध आई वडील, पत्नी आणि घरात मुलं बाळ आहेत, त्या सगळ्यांना सांगतो मी आणि येतो म्हणून. आणि तो निघून गेला. थोडा वेळ निघून गेल्यानंतर वाट बघण्यात याचा तिसरा प्रहर उलटून गेला. आणि तिसरा प्रहर उलटून गेल्यानंतर एक वृद्ध हरिणी आणि हरिण दोघं येताना दिसले. अरे रे म्हणला, चांगला संधी आल्या, एकाला दोन मिळाले. पुन्हा यानं धनुष्यबाण उचललं आणि पुन्हा ते त्या कमंडलूमधलं पाणी सांडलं, बिल्वपत्र काही पानं त्या पिंडीवर पडली आणि तिसऱ्या प्रहराची पूजा याची आटोपली गेली. त्यांना बाण मारणार एवढ्यात ते म्हणले वृद्ध हे की आमच्या घरी लहान नातवंड वगैरे आहेत आणि त्यांना सांगून आम्ही येतो, आणि ही निघून गेली. असं करता करता वाट बघण्यात ह्याचा चौथ्या प्रहर उलटून गेला आणि चौथ्या प्रहरात संपत आला आणि तेवढ्यात संपूर्ण ते हरिणीचं लटांबर म्हणजे ते वृद्ध हरिण, ती वृद्ध माता, त्याच्यानंतर तो नर हरिण, ती हरिणी आणि त्यांची मुलं बाळं सगळी येत्याला दिसली. ती कशी काय यायला लागली म्हणून बघितलं, आली आणि त्या मनुष्यवाणीत त्याला म्हणाली की आम्ही तुझ्यासाठी आलोय आणि तू आमची शिकार कर, आम्हाला एका वेळी सगळ्यांना तू मारून टाक, कारण का आमच्यातला एक जण ये एकाशिवाय राहू शकत नाही. आणि त्यानं धनुष्यबाण उचललं आणि चौथ्या प्रहराचं पण त्याचं जागरण झाली होती आणि ते पाणी सांडलं आणि बिल्वपत्र पण पडली आणि एकदम त्याला उपरती झाली, कारण त्याची पूर्ण पूजा पूर्ण झाली होती आणि त्याच्यातला जो चांगला गुण होता त्या चांगल्या गुणाची वृद्धी झाली. आणि तो अरे रे म्हणला, मी काय करायला रे, ही पशुयोनीतली एवढी जे असून यांना म्हणजे आपल्या उपकाराची माझ्या परतफेड करण्यासाठी आलेत आणि मला अन्न म्हणून आपलं यो म्हणजे बळी देण्यासाठी आलेत आणि मी काय करायला लागलोय. आणि त्याला एकदम उपरती झाली आणि त्यानं धनुष्यबाण टाकून गेलं. आणि तेवढ्यात प्रत्यक्ष भगवंत आशुतोष भगवान मृत्युंजय आपण ज्यांना म्हणतोय आशुतोष म्हणतोय ते प्रगट झाले आणि म्हणजे तुला काय मागायचं ते माग. हा म्हणला की मला तुमचं दर्शन झालं, मी इतका दुष्ट माणूस असून तुम्हाला तुमचं मला दर्शन झालं, मला काहीही मागायचं नाही, तुमच्या दर्शनानं मी म्हणला खुश आहे. तर नाही म्हणले तुला चांगल्या लोकाची प्राप्ती होईल. आणि तो त्याला हा लोक मृत्यूलोक सोडून चांगल्या लोकाची प्राप्ती झाली. आणि ती जे हरिणींची जे सगळं कुटुंब होतं त्या कुटुंबाला पण चांगल्या योनीची म्हणजे पशु योनी सोडून चांगली योनी प्राप्त झाली आणि ती प्राप्त होऊन ती पण स्वर्गलोकी गेली. अनावधानानं झालेल्या पूजेनं जर भगवंताच्या आपल्या महादेवाच्या किंवा शंकराच्या जर एवढं कार्य होत असेल तर आपण तर नित्यनेमानं पूजा करणारी माणसं आहे आणि नित्यनेमानं हे करणारे म्हणजे जे नित्य नैमित्तिक आपण जे सांभाळणारे हे वारकरी संप्रदाय आहे, तर आपलं ह्या कल्याण किंवा आपल्याला मोक्ष, थोडक्यात मोक्ष म्हणजे काय की आपल्याला जे अज्ञान आहे आपल्याकडे हे अज्ञान आपलं जाणार नाही कशावर, आपल्याला शेवटी अज्ञान घालवायचं आहे, दुसरं तिसरं यातून काहीही प्राप्त करायचं नाही. त्या किराताला जसं बाबा प्रत्यक्ष भगवंत दिसला दिसावा अशी माझी इच्छा आहे, सगळ्या माझ्यासकट तुम्हाला सगळ्यांना दिसावा आणि तो प्रगट व्हावा अशी इच्छा आहे, पण असं काही होणार नाही. पण काय होणार तर अनादिकालाच आपल्यावर जे संस्कार आहेत आणि त्यामुळे जे स्वरूप निद्रा आपल्याला आलेली आहे, म्हणजे आपण ज्याला आपण जागृती समजतोय ती खऱ्या अर्थाने जागृती नाही. संतांना जी जागृती आली ती जागृती आपल्याला यायला पाहिजे आणि ती जागृती स्वरूप जागृती आपल्याला त्या आशुतोष भगवान मृत्युंजय शंकराच्या निमित्तानं माझ्यासह सर्वांना यावी एवढी त्या महादेवांच्याकडे प्रार्थना करून झालेली सेवा तुम्हा सर्व संतांच्या चरणी अर्पण करतो. पुंडलिक वरदा विठ्ठल.